स्वागत आहे तुमचं Sunita's_Simple_Cookingमध्ये. आज आपण दाटसर घट्ट अशी मलईदार शेवयांची खीर कशी बनवायची अगदी सोप्या पद्धतीने ते पाहणार आहोत. आज आपण व्हॅनिला कस्टर्ड शेवई बनवणार आहोत, तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. इथे या शेवया घेतलेल्या आहेत, या गव्हाच्या शेवया बनवून घेतलेल्या आहेत. तूप लागेल आपल्याला साधारणतः 1 ते 2 चमचे. विलायची पावडर आहे थोडी, ती घेतलेली आहे आणि व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर आहे ती घेतलेली आहे, ती आपल्याला 1-2 चमचे साधारणतः लागेल. इथे मी गॅसवरती 1.5 लिटर दूध गरम करायला ठेवलेले आहे. त्यातीलच आता आपण थोडेसे दूध या वाटीमध्ये काढून घेऊयात एका, आणि ते दूध थंड झाले ना की मग त्यामध्ये आपण कस्टर्ड पावडर घालून घ्यायची आहे. थोडंसं मी इथे दूध या वाटीमध्ये काढलेलं आहे. हे दूध आता आपल्याला थोडं थंड करून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला ही कस्टर्ड पावडर घालून घ्यायची आहे. इथे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तूप घालून घ्यायचे आहे. छोटे चमचे आहेत, साधारणतः 1.5 चमचा मी तूप घातलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला या शेवया घालून घ्यायच्या आहेत. गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला या शेवया छान अशा तांबूस रंगावरती भाजून घ्यायच्या आहेत. करपवायच्या नाहीत आपल्याला, एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला या शेवया भाजून घ्यायच्या आहेत. पाहुणे वगैरे येणार असतील तर अशा वेळेस गोड काय बनवायचं, नेहमी तेच तेच पदार्थ बनवून कंटाळा येतो, त्यामुळे आता थोडंसं वेगळं म्हणून आता उन्हाळी वाळवणातीलच एक प्रकार म्हणजे शेवया याची आपण खीर बनवू शकतो. तुमच्याकडे जर कस्टर्ड पावडर नसेल तर साधी बनवली तरी देखील चालेल, चवीला खूप छान लागते बघा ही खीर. एकदा या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. आता आपल्या शेवया आपण छान अशा 1-2 ते 3 मिनिट तांबूस रंगावरती भाजून घेऊयात. हे पहा, आता आपल्या शेवया छान अशा भाजून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला या शेवया एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. इथे मी ही कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, ही आपण या दुधामध्ये घालून घेऊया. 1 चमचा व आणखी 1 चमचा घेतलेले आहे. आपण हे दुधामध्ये व्यवस्थित असे कस्टर्ड पावडर मिक्स करून घ्यायचे आहे. या पद्धतीने हे व्यवस्थित असं मिश्रण ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे कस्टर्ड पावडर आपली दुधामध्ये व्यवस्थित अशी मिक्स होईल.
वरती थोडीशी राहिलेली होती प्लेटमध्ये पडलेली, ती देखील मी घालून घेतलेली आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि इकडे दूधही आपले छान असे उकळून तयार झालेले आहे. त्यामध्ये आता आपण हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. हे पहा, दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये हे कस्टर्डचं मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित आता दूध आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. हे या पद्धतीने आपण दूध छान असे उकळून घ्यायचे आहे. 1-2 मिनिट आपण हे छान असे उकळी येऊ देऊया. हे पहा, आपले दूध छान असे उकळलेले आहे. आता आपण त्यामध्ये या शेवया घालून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने आपण या सगळ्या शेवया यामध्ये घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित आता आपण शेवया यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. आणि फास्ट गॅसवरती याला एक छान अशी उकळी येऊ देऊयात. 1-2 ते 3 मिनिट आपण छान असं उकळून घेतलं की आपण त्यामध्ये ही विलायची पावडर आणि साखर घालून घेऊयात. मी मगाशी साखर दाखवायची विसरली होते, आपण नंतर साखर घालून घेऊयात. हे छान असं मिश्रण उकळी येऊ देऊयात. हे पहा, आपली छान असं आता शेवया दुधामध्ये मिक्स पण झालेल्या आहेत आणि छान अशी उकळी पण आलेली आहे. आता आपण त्यामध्ये साखर घालून घेऊयात. गॅस मिडियम करायचा आहे. हे एक फुलपात्र साखर आहे, तरी पण मी प्लेटमध्ये ओतून बघते की साधारणतः आपल्याला किती हवी आहे. गोड तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त साखर करू शकता, पण खीर म्हणजे थोडीफार तरी गोड हवीच, त्यासाठी मी इथे एवढी साखर घालून घेत आहे. मी एवढी साखर घातलेली नाही आहे, साधारणतः 2 चमचे साखर घातलेली नाही आहे. आता आपण ही साखर यामध्ये छान अशी मिक्स करून घेऊयात. त्यासोबत वेलचीची पावडर आहे, ही घरीच वाटलेली वेलचीची पावडर आहे, ती आपण अर्धा चमचा साधारणतः चवीसाठी घालून घेऊयात आणि हे देखील व्यवस्थित असे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण साधारणतः 5 ते 6 मिनिट ही खीर छान अशी साखर पण मेल्ट होईल, शिजवून घेऊयात. हे पहा, आपली खीर छान अशी बनवून आणि शिजून तयार झालेली आहे आणि घट्टसर झालेली आहे. हे पहा, आता आपण गॅस बंद करूयात आणि खीर आपली थंड करून मग सर्व करायला घेऊयात. हे पहा, आपली खीर देखील थंड झालेली आहे आणि याच्यावरती किती साय आलेली आहे तुम्ही पाहू शकताय. खूप घट्टसर अशी आपली खीर बनवून तयार झालेली आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते.
हे पहा, आता आपली कस्टर्ड शेवई खीर बनवून तयार झालेली आहे व थंडही झालेली आहे. अगदी घट्ट मलईदार व दाटसर अशी आपली खीर तयार झालेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.